गणपती बाप्पा मोरया. उद्योजक प्रकाश जैन यांच्या वतीने आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. विघ्नहर्ता गणराय आपल्या सर्वांच्या आयुष्यात आनंद, आरोग्य आणि यशाची भरभराट करो.
काय रोज 1 किलो सीताफळ मधमाशीला खायला
रोज एक काय 1.5 किलो खातात, जास्त खातात, सीताफळ खातात, चिकू.
त्या मधमाशा काही 8 का 10 दिवस, कारण का आता ते फुल आता तयार झालेत. फुल झाले का मग ते आपल्या इकडनं जातील मग निघून. हा, गणपती सीजनमध्ये फक्त आपल्याकडे येतात, का त्यांच्या पाऊसमुळे सगळा हे तुटतो ना फुला बिला, नंतर आपलं त्यांना खायला काय नसतात ना, ते आपले फळवरीच घेऊन जातात.
गणेशोत्सवात माणगावच्या फळबाजारात आग्या मोहळांचा गोडवा, मधमाशांचा उपद्रव नव्हे तर रसास्वाद. अमृत वेचून मध बनवणाऱ्या मधमाशा फळांचा रस चाखताना पाहून खरेदीस येणारे ग्राहक होत आहेत आश्चर्यचकित. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर माणगाव बाजारपेठेत नेहमीप्रमाणे सणासुदीची लगबग दिसून येत आहे. किराणा, स्टेशनरी, कटलरी, इलेक्ट्रॉनिक, हार्डवेअर, फुले व फळांच्या दुकानांवर खरेदीसाठी ग्राहकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. या गर्दीत यंदा एक आगळेवेगळे दृश्य ग्राहकांना आश्चर्यचकित करत आहे. फळांच्या दुकानावर साधारणतः भय निर्माण करणाऱ्या मधमाशा स्थानिक भाषेत आग्या मोहोळ फळांचा गोडवा चाखताना दिसत आहेत. साधारणपणे मधमाशांचा विचार करताच मनात डंखाचा धसका निर्माण होतो. पण या काळात माणगाव बाजारपेठेतल्या फळांच्या स्टॉलवर गजबजलेल्या वातावरणात मधमाशा कोणताही उपद्रव न करता शांतपणे पिकलेल्या फळांचा रस पिताना दिसत आहेत. मुख्यतः सीताफळ, चिकू, द्राक्षे, सफरचंद, अंजीर यांसारख्या गोडसर फळांचा रस शोषून मधमाशा तृप्त होत आहेत. विशेष म्हणजे फळ विक्रेतेही या मधमाशांना त्रास मानत नाहीत. परंतु गणपती बाप्पाला फळांचा नैवेद्य प्रसाद म्हणून फळे खरेदी करण्यास येणारे ग्राहक थोडेफार घाबरून आश्चर्यचकित होत आहेत. गजबजलेल्या वातावरणात मधमाशांचे अनोखे फळरस सेवन दृश्य ग्राहकांसाठी कुतूहल निर्माण करणारे ठरत आहे. निसर्गाची देणगी, मधुर गोड भास, रसाळ फळे, जीवनाचा सुवास. मधमाशीचा लहान देह पण पराक्रमी भारी, फुलांना परागण तिच्यामुळेच सारी. मधमाशा फुलांचे परागीभवन करून झाडांना फळे आणण्यास मदत करतात आणि तीच फळे प्राणी व माणसांना अन्न देतात. अशा रीतीने मधमाशा आणि फळे यांचा परस्पर संबंध संपूर्ण पर्यावरणाच्या संतुलनासाठी अनिवार्य आहे.
पर्यावरणात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या ह्या ज्या मधमाशा आहेत ह्यांना रॉक बी किंवा मग जायंट हनीबी असे म्हटले जाते. यांचे शास्त्रीय नाव आहे ॲपिस डोर्साटा. स्थानिक भाषेत मराठीत यांना आग्या मोहळ असे म्हटले जाते. ह्या मधमाशा सर्वात मोठ्या आकाराच्या असतात. ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्याच्या मोसमामध्ये आपल्याकडे कोकणात बहुतांश वन्य फुले मोठ्या संख्येने फुलतात. त्यातून ह्या मधमाशा परागकण गोळा करत फिरत असतात. परंतु सध्याच्या पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे अजून तरी इतक्या मोठ्या प्रमाणावर रानावनात माळरानांवरून फुले फुललेली नाही. त्यामुळे परागकण, नेक्टर किंवा मग अमृताची कमतरता असल्यामुळे ह्या मधमाशा बाजारपेठेतील फळांच्या दुकानांवर आकर्षित होऊन तिथल्या सर्वात जास्त पिकलेल्या असलेल्या फळांमधून रस शोषित आहेत.
गणेशोत्सवाच्या या काळात मधमाशांमुळे फळ विक्रेते तसेच गिरायकांना देखील कोणालाही उपद्रव होत नसून फळवाले मधमाशांना अन्नाची कमतरता असल्यामुळे स्वतःहून देखील काही फळे देखील देत आहेत.